मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सर्वपित्री अमावस्या म्हणजेच महालय अमावस्याचे महत्व. सन दोन हजार पंचवीस मध्ये पितृपक्षाची सांगता एकवीस सप्टेंबर रविवार या दिवशी होणार आहे. या दिवशी सर्वजण आपल्या पूर्वजांना आठवतात, त्यांचं स्मरण करतात आणि श्राद्ध तर्पण करतात. ज्यांना आपल्या घरातील पूर्वजांच्या निधनाची ठराविक तिथी माहीत नसते, त्यांच्यासाठीही हाच दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून पवित्र नदीकाठी किंवा घरच्या अंगणात कुशा, तीळ, पाणी व तांदूळ अर्पण केले जातात. पूर्वजांना पिंडदान करून तर्पण केले जाते. श्राद्धाच्या दिवशी साधं सात्विक जेवण बनवतात. कावळ्याला, गाईला, कुत्र्याला व गरजू लोकांना अन्नदान केलं जातं, कारण असा विश्वास आहे की यातून आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. म्हणूनच मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या या दिवशी नक्की आपल्या पूर्वजांना स्मरण करा, तर्पण करा आणि अन्नदान करा. हे केल्याने पितरांचा आशीर्वाद लाभतो असं शास्त्र सांगतं. धन्यवाद आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.